Limited, Safari Palghar, reference number T C S L oblique S दोन.
मुलांनो, आज आपण लेटर टाईप करून झाल्यानंतर त्याच्या सेटिंग्स कशा कराव्या हे तुम्हाला मी शिकवणार आहे. लेफ्ट साईडला लेटर दिलेला आहे आणि राईट साईडला बघा मी फक्त डायरेक्टली टाईप केलेलं आहे, जे तुमच्या समोर कॉन्टेंट दिसतो तो पहा. अशा प्रकारे तुम्हाला कॉन्टेंट टाईप करायचं आहे. टाईप करून झाल्यानंतर तुम्हाला एक्झामला अपेक्षित असणारे सेटिंग्स करायचे, जशा टेक्नॉलॉजी जो वर्ड आहे अप टू पालघर हे जे सिले टाईप केलेलं आहे हा तो टायटल आहे, तो मध्यभागी आला पाहिजे. यासाठी सेंटरवर क्लिक करायचं. त्यानंतर ले, ह्या ले लेफ्ट साईडला लेटरमध्ये दिल्याप्रमाणे जो वरचा टायटल आहे तो कंपनीचं नाव आहे तो बोल्ड करायचा आहे. बोल्ड करून झाल्यानंतर त्याला अंडरलाईन करायला सांगितले, म्हणून आपण अंडरलाईन करायचे आहे. अंडरलाईन करून झाल्यानंतर पालघरच्या शेवटी क्लिक करून एंटर बटन प्रेस करायचे आहे. बघा, आपण एंटर बटन प्रेस केला, त्यानंतर पुढे रेफरन्स नंबरचा जो शेवटचा भाग आहे म्हणजे छत्तीस, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि इथनं आपल्याला चारचा टॅब घ्यायचा आहे. एक, दोन, तीन आणि चार. हे झाल्यानंतर डेटच्या शेवटी जायचं आहे आणि आपल्याला एंटर बटन प्रेस करायचं आहे. आपण एंटर बटन प्रेस करून झाल्यानंतर आपल्यासमोर हा ॲड्रेस दिसतोय. शेवटी ॲड्रेसच्या जायचं आहे, नाशिकच्या तिथे क्लिक करायचं आहे आणि एंटर बटन प्रेस करायचं आहे. एंटर बटन प्रेस करून झाल्यानंतर आपल्यासमोर सब्जेक्ट दिसतोय, तर सब्जेक्टला दोनचा टॅब घ्यायचा आहे. सब्जेक्टवर क्लिक करायचं, एक दोन, पुन्हा रेफरन्सवर क्लिक करायचं, एक दोन, आणि त्यानंतर त्याला सिलेक्ट करून बोल्ड करायचं आहे. हे करून झाल्यानंतर कन्व्हर्सेशनच्या शेवटी क्लिक करून एंटर द्यायचं आहे. आता आपल्या समोर बघा सब्जेक्ट प्रॉपरली टाईप झालं, वरचं कॉन्टेंट टाईप करून झालेलं आहे, सेटिंग्स झालेले आहेत. आता लेफ्ट साईडला आपण पाहू शकता डिअर सरच्या पुढे ॲज जो वर्ड आहे त्याला पॅराग्राफ दिलेला आहे. हे देण्यासाठी पुन्हा ॲजवर क्लिक करायचं आणि कीबोर्डचा टॅब बटन प्रेस करायचा. बघा, आता आपण ते टॅब बटन प्रेस केलं आहे. त्यापुढे वीला पॅराग्राफ आहे, व्ही वर्डवर क्लिक करायचे, त्या अगोदर क्लिक करायचं आणि टॅब बटन प्रेस करायचं आहे. हे करून झाल्यानंतर पुन्हा दोन ओळी सोडून पुन्हा व्ही वर्ड आहे त्याला सुद्धा आपल्याला टॅब द्यायचं आहे. टॅब देऊन झाल्यानंतर बघा क्युरीज जो वर्ड आहे, क्युरीज वर्डच्या पुढे तुम्हाला, माझ्याकडे एक क्युरीचा वर्ड मिस झाला होता तो टाईप केला. क्युरीच्या वर्डच्या पुढे तुम्हाला thank you घेऊन जायचं आहे. Thank यूवर क्लिक करायचं, एकदा टॅब बटन प्रेस करायचं आहे. ओके, आता हे झाल्यानंतर आपल्यासमोर युअर्स फेथफुली आणि झोनल मॅनेजर हे तुम्हाला राईट साईडला घ्यायचं आहे. युअर्स फेथफुली आणि झोनलला सिलेक्ट करायचं आणि त्यानंतर वरती ते टॅबसाठी टॅब सेटिंग दिलेली आहे बघा, लेफ्ट इंडेंट, त्याला क्लिक करायचं आणि राईटला ओढून घ्यायचं आहे. वन मिनिट हा, सिलेक्ट करायचं, साडेतीनपर्यंत ओढून घ्यायचं आहे.
ओके, आता हे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं फेथफुल युअर्स फेथफुलीच्या इथे क्लिक करायचं आहे आणि दोन वेळा एंटर बटन प्रेस करायचं आहे, एक दोन. त्यानंतर दोघांना पुन्हा सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट करून झाल्यानंतर सेंटर अलाइनमेंट सिलेक्ट करायचे आहे. ओके, हे झाल्यानंतर
बोल ना. क्लासमध्ये.
जो एन सी एल वर्ड आहे तो सेंटरला आहे काय चेक करायचं आहे.
पडला.
ऑलरेडी तो सेंटरलाच आहे.
हो, तू कुठे आहे?
अशा प्रकारे अजून त्यामध्ये आपली एक सेटिंग शिल्लक राहिलेली आहे, ती म्हणजेच अलाइनमेंट जस्टिफाय.
दोन मिनिटं येतो ना.
त्यासाठी संपूर्ण पॅसेज सिलेक्ट करायचा आहे.
पडला नाही.
पॅसेज सिलेक्ट करून झाल्यानंतर इथे जस्टिफाय नावाचं ऑप्शन तुम्हाला दिसतंय, त्यावर क्लिक करायचं आहे. आता अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडला सेम लेटरचा फॉर्मॅट तुम्हाला आलेला दिसतोय. हे बरोबर आहे याची पुष्टी करून झाल्यानंतर आपल्याला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही, अ, लेटरच्या सेटिंग्स करून पाहू शकता. धन्यवाद.